तीस वर्षाच्या अमीर करीम मुल्ला याच्या मानेवर कुऱ्हाडीनं वार करून त्याचा खून करण्यात आला. ही खळबळजनक घटना आज दुपारी बाराच्या दरम्यान अंबप इथल्या आंबेडकर नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर घडली. या प्रकरणी संशयित कुमार वाघमोडेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथल्या पाडळी रोडवरील वीटभट्टीजवळ कुमार वाघमोडे आपल्या पत्नीसह राहतो. याच परिसरात अमीर करीम मुल्ला सुद्धा राहत होता. अमीर आणि कुमार वाघमोडे यांच्या पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून दीड वर्षापूर्वी जोरदार वाद झाला होता. पेठवडगाव पोलीस ठाण्यामध्ये वाद मिटवण्यात आला होता. त्यानंतर कुमार वाघमोडे अमीरवर डूख धरून होता. आज सकाळी कुमार वाघमोडे आंबेडकर नगर परिसरात शेळ्या चारवण्यासाठी गेला होता. त्यावेळी अमीर मुल्ला आणि त्याची भेट झाली आणि त्यांच्यात वाद सुरू झाला. रागाच्या भरात कुमार वाघमोडेनं अमीर मुल्लावर हल्ला चढवला. आमिरच्या मानेवर कुऱ्हाडीचा घाव घातल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन आमिर जागीच ठार झाला. दरम्यान पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अमीर मुल्लाचा मृतदेह विच्छेदनासाठी पाठवला. तर खून करून पळून गेलेल्या कुमार वाघमोडेला थोड्याच वेळात पेठवडगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं.